आज आपल्या सोबत आहे Access one twenty five दोन हजार पंचवीस मॉडेल. या गाडीचा रिव्ह्यू आज मी करणार आहे आणि तुम्हाला ऑन रोड प्राइस, त्याचबरोबर गाडीमध्ये मिळणारे नवीन फीचर्स, डिझाईन याच्याबद्दल सर्व काही बोलणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार, मी अजिंक्य, तुम्ही बघता auto helper Marathi YouTube channel. चला या गाडीचा रिव्ह्यू सुरू करूयात. मंडळी, यामध्ये अशा प्रकारच्या दोन चाव्या दिल्या जातात, एक स्पेअर की आणि एक मेन की. इथे लॉक देखील याला दिलेला आहे, म्हणजे कोणी छेडछाड करू नये. यासाठी काय करायचं, या चावीच्या माध्यमातून इथे पुश करायचं, लॉक झालंय आणि याला ओपन करण्यासाठी या चावीचा उपयोग तुम्ही करू शकता. अशा प्रकारे सेफ्टी फीचर हे छोटंसं दिलेलं आहे. आता याला यूज कसं करायचं, तर हे की दाबली आणि लेफ्टला वळवली की हँडल लॉक होतो. परत एकदा दाबून ओपन केलं की हँडल लॉक ओपन झालेला आहे. ही चावी नॉर्मली लेफ्टला फिरवली, बूट स्टोरेज ओपन होतं आणि तुम्ही आता ऑफवरती आहे. इथून जर पुढे फिरवली तर गाडी ऑन होते. ही पहा, गाडी ऑन झाली. आणि समजा तुम्ही ऑफ केली आणि दाबून परत पुढे फिरवली तर लीड ओपन पाठीमागची होते. ही लीड ओपन झालेली आहे. यामध्ये पाच पॉईंट तीन लिटर पेट्रोल बसतं, ई ट्वेंटी पेट्रोल सपोर्ट होतं. अशा प्रकारे तुम्ही दाबून बसू शकता. गाडीची फिट अँड फिनिश जबरदस्त आहे, त्याबद्दल माझी काही कंप्लेंट नाहीये. गाडीमध्ये कुठेच तुम्हाला असं पॅनल जो आहे तो ओपन वगैरे दिसतोय असं नाही, एकदम परफेक्ट यामध्ये जी फिट अँड फिनिश आहे ती दिलेली आहे. हे प्लास्टिक यूज केलेलं आहे, तुम्हाला हे सुद्धा प्लास्टिकमध्ये मिळतं. हे फक्त मेटल वाटतंय पण हे प्लास्टिक वाटतंय, हे मेटल आहे, चांगली गोष्ट आहे. गाडीच्या बेस्ट वेरियंटची प्राइस सुरू होते त्र्याऐंशी हजार तीनशे एकाहत्तर रुपये एक शोरूम आणि ऑन रोड पाहिली तर एक लाख चार हजार चारशे नव्याण्णव रुपयांपासून बेस्ट मॉडेलची किंमत सुरू होते. हे आहे तुमच्या समोर टॉप मॉडेल आणि याची किंमत जर तुम्ही पाहिली चौऱ्याण्णव हजार नऊशे एकोणसत्तर रुपये आहे. ऑन रोड किंमत तुम्हाला या गाडी जाते एक लाख सतरा हजार सहाशे पंचेचाळीस रुपये. तुम्ही याच्यावरती वॉरंटी एक्सटेंड करू शकता, तुम्हाला दोन वर्षाची वॉरंटी मिळते, तीन वर्ष तुम्ही अजून एक्सटेंड करून पाच वर्ष वॉरंटी घेऊ शकता. फ्रंट डिझाईन बघू शकता, अपिलिंग आणि जबरदस्त दिसते. सगळ्यात महत्वाचं ऍड ऑन झालेलं आहे इथे पोझिशनिंग लॅम्प जो की इथे आहे आणि हा आत्ता इतका जबरदस्त वाटतोय की रात्रीच्या वेळेस तर अजून जबरदस्त वाटणार आहे. यामध्ये तुम्हाला हजार्ड लाईट देखील दिली जाते. हे पहा, अशा प्रकारे ती ब्लिंक होते आणि इथे एलईडी मध्ये तुम्हाला हा हेडलॅम्प दिला जातो. हाय बीम लो बीम आहे आणि हा कंटिन्युअसली चालू राहतो. सुझुकीचा लोगो, डिझाईन जबरदस्त आहे. पाच कलर्स जसं की मी तुम्हाला सांगितलं उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी पहा, या टायरचा सेक्शन मी तुम्हाला मंडळी सांगतो. या टायरचा सेक्शन आहे नव्वद नव्वद आर बारा आणि हे मॅक्सिस कंपनीचे टायर यामध्ये दिले जातात. डिस्क ब्रेक इथे दिलेला आहे, पाठीमागे ड्रम ब्रेक मिळतो. कॉम्बी ब्रेकिंग सिस्टीम याच्यामध्ये देण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे ब्रेकिंग चांगली आहे. आपल्याला ही गाडी रिव्ह्यू साठी दिलेली आहे डोने सुझुकी कोंढवा पुणे. त्यांचा नंबर तुम्ही पहा. तुम्हाला गाडीची टेस्ट राईड घ्यायची असेल किंवा बुकिंग करायची असेल किंवा सर्व्हिस करायची असेल तर त्यांना एकदा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मंडळी, या गाडीची ओव्हरऑल लेंथ जी आहे ती अठराशे पस्तीस एम एम आहे. ओव्हरऑल विड्थ जी आहे ती तुम्हाला मिळते सहाशे नव्वद आणि ओव्हरऑल हाईट जी आहे ती अकराशे पंचावन्न एम एम ची मिळते.
व्हील बेस म्हणजे पाठीमागचं चाक ते पुढचं चाक याचा जो डिस्टन्स आहे तो आहे बाराशे साठ एम एमचा आणि ग्राउंड क्लिअरन्स एकशे साठ एम एमचा या गाडीमध्ये दिला जातो. छोट्या मोठ्या खड्ड्यांवरती किंवा स्पीड ब्रेकरवरती ही गाडी अजिबात घासणार नाही हे नक्की. गाडीचं जे वेट आहे ते एकशे पाच किलोचं आहे. सीट तुम्हाला मोठं मिळतं, आठशे छप्पन्न एम एम याची लेंथ आहे. कुशन चांगला आहे, अंडर थाय सपोर्ट चांगला मिळतो आणि पाठीमागच्यासाठी सुद्धा हे कुशन जे आहे ते जबरदस्त वाटतं. आपण याला ओपन करूया. मंडळी, यामध्ये तुम्हाला चोवीस पॉईंट चार लिटरचं अंडर स्टोरेज मिळतं. यामध्ये आपण माझं हेल्मेट जे आहे ते ठेवून बघूयात. हाफ साईज हेल्मेट याच्यामध्ये आरामशीर बसेल. शिवाय इकडे थोडासा स्पेस आहे, थोडीफार जागा याच्यामध्ये शिल्लक राहते. साईडची डिझाईन पहा, ॲक्सेसचं इथे एम्ब्लेम दिलेला आहे. S E P Suzuki eco performance ही टेक्नॉलॉजी याच्यामध्ये देण्यात आलेली आहे, ज्यामुळे गाडी सायलेंटली चालू होते. पाठीमागची डिझाईन बघू शकता, इथे एल ई डीमध्ये टेल लॅम्प दिलेली आहे, इंडिकेटर इथे दिलेले आहेत आणि अशी ओव्हरऑल आता डिझाईन तुम्हाला मिळते. ग्रॅबरेल जी आहे ती तुम्हाला चांगल्या उत्तम क्वालिटीची दिलेली आहे. सुझुकीचं बॅजिंग. पाठीमागचा हा टायर आहे, इथे छोटा टायर दिला जातो, नव्वद शंभर आर दहा दहा इंच टायर मिळतो. ड्रम ब्रेक दिलेला आहे इथे पाठीमागे. कॉम्बी ब्रेकिंग सिस्टीम असल्यामुळे ब्रेकिंग सिस्टीम चांगली गाडीची. या गाडीमध्ये जे इंजिन दिलेलं आहे ते आता पहिल्यापेक्षा जास्त रिफाईन आहे आणि फ्युएल इफिशियंट आहे. यामध्ये four stroke one cylinder air cooled engine मिळतं. मंडळी, हे जे इंजिन आहे एकशे पंचवीस सी सी आहे. या इंजिनचा आउटपुट आहे सहा पॉईंट दोन किलोवॉट आणि टॉर्क आहे दहा पॉईंट दोन एन एम टॉर्क. जबरदस्त पॉवर तुम्हाला याच्यामध्ये मिळते. किक स्टार्ट आणि इलेक्ट्रिक स्टार्ट दोन्ही दिलेलं आहे आणि ट्रान्समिशन सी व्ही टी तुम्हाला याच्यामध्ये मिळतं. मायलेज बद्दल बोलायला गेलं तर ही गाडी तुम्हाला आरामशीर पंचावन्न ते साठ किलोमीटर प्रति लिटरला मायलेज देईल. तुमच्या चालवण्यावरती ते डिपेंड असेल. बाकी तुम्हाला फुटरेस्ट अशा प्रकारचं दिलं जातं. ॲक्सेसचं इथं लोगो तुम्ही बघू शकता. साईड डिझाईन तुम्हाला ओव्हरऑल अशी मिळते. रिफ्लेक्टर इथे दिलेला आहे. डिझाईन जी आहे ती गाडीची ओव्हरऑल पूर्णपणे आता जबरदस्त वाटते. ॲक्टिवापेक्षा ही गाडी मला दिसायला आवडते. इथे तुम्हाला हुक दिलेला आहे, त्याला तुम्ही पिशवी अडकवू शकता. बाकी इकडे तुम्हाला स्टोरेज मिळतं. इकडे स्टोरेज दिलेली आहे बाटली ठेवण्यासाठी. इथे हुक दिलेला आहे पिशवी अडकवण्यासाठी. या गाडीमध्ये लेफ्ट साईडला इथे चार्जिंगसाठी सुविधा दिलेली आहे. U S B A type port दिलेला आहे, तुम्ही तुमचा मोबाईल फास्ट चार्ज करू शकता याच्यावरती. याच्यासाठी साईडला रबर दिलेला आहे. हा आहे डिजिटल डिस्प्ले. हा कसा आहे तर हा आहे black and white. White कलरमध्ये याच्यामध्ये लाईट दिलेली आहे. ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी याच्यामध्ये दिलेली आहे. मंडळी, इकडे बटन्स दिलेले आहेत आणि इकडे किती वाजले, फ्युएल किती आहे, स्पीडोमीटर, ओडोमीटर, हे ब्लूटूथ पेअर करू शकता तुम्ही. हे सिलेक्ट, इथे trip A, trip B, average किती आहे, आत्ता नॉर्मली चालवली तर किती ॲव्हरेज मिळते, सगळ्या गोष्टी इथे दाखवती ही गाडी. अशा प्रकारचा डिस्प्ले मिळतो जो की ब्लूटूथशी कनेक्ट होतो. इकडे तुम्हाला मिळतो पासिंग लाईटचं बटन, इकडे इंडिकेटरचं बटन, हॉर्न इथे दिलेला आहे. राईट साईडला तुम्हाला इथे मिळतं हे हजार्ड लाईटचं बटन. इथे तुम्हाला दिलेलं आहे वन टच स्टार्ट स्टॉपचं बटन, म्हणजे किल स्विच हेच आहे आणि स्टार्टिंगचं बटन देखील हेच आहे. आता गाडी स्टार्ट करू.
एकदम एकदम नॉर्मली गाडी स्टार्ट होती, समजत सुद्धा नाही गाडी स्टार्ट झाली. हे करूया बंद. अशा प्रकारे तुम्हाला ओव्हरऑल जो हँडल आहे तो दिला जातो. हे मिरर तुम्ही पाहू शकता आयडेंटिकल आहेत, पहिला देखील असेच दिले जात होते आणि आता देखील असेच मिळतात, जे की छान वाटतात. हेच मिरर गाडीला या गाडीचं वेगळेपण जपतात, थोडेसे वेगळे दिसतात, त्याच्यामुळे लगेच ओळखू येतं की ही गाडी ॲक्सेस आहे. तर मंडळी तुम्ही पाहिलीत आता Access one twenty five दोन हजार पंचवीस मॉडेल तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. या गाडीचा रिव्ह्यू तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ मराठीतनं बघण्यासाठी Auto Helper मराठीला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा नवीन अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मला रजा द्या. जय महाराष्ट्र.